Morning, good morning, good morning. मी सोमनाथ पवार माझ्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज सतरा जुलै, आज आपण नाक्यावर आलेलो आहे. तर बघूया आज काय भाडं मिळतं ते. ओके, तर मित्रांनो आता आपल्याला भाडं लागलेलं आहे उशिरा का होईना, आणि ते भाडं आहे नारळ. ते नुकतेच ताजे ताजे नारळ नारळाच्या झाडावरून पाडलेले ते नारळ, आणि त्यांना घेऊन जायचं पंचवटीमध्ये. तर बघा आता आपली गाडी लोड होते, लोड होते गाडी आता आपली. हे जे माझे माझ्या पाठीमागे दिसतं ना, हे पाठीमागे याच याच झाडांचे नारळ तोडलेले, शाळं, त्याला शाळं म्हणतो आपण, आणि तेच लोड होत आहे. बघा हे नारळाचं झाड आहे, सर्व नारळांची झाडे बघा हे. हे आता सर्व नारळ तोडलेले त्यांचे, एकदम ताजे ताजे शाळ आहे. आणि आता बस थोडेच राहिले, लोडिंग आता होऊन जाईल. बस लोडिंग झाली का आता आपण निघूया पंचवटी. प्रकाश भाऊ तुम्ही अगोदर आले तर मी माझ्या लक्षात आलं नाही. अरे म्हणलं नंतर शहराला लक्षात आलं. अरे
हा, तेच मग.
हा तेच ना मग, तेच ना मग, हा त्याच्यामुळं त्यांना मी लवकर.
त्यांचेच बाबून आहे.
हा बरोबर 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 आहे. चला झालं ना, चला निघूया आता. तर काय करू आपण असं इथून आहे ना, हां, आणि मग शरणपूर पोलीस चौकीपासून तिथून सरळ खाली गंगापूर नाक्यावरून, हां ते सोपं राहील.
हा, इथूनच ना. हम्म गरम सरळ खाली. बरोबर. ते सोपं आहे.
इथं करा, ह्या चौकात सिग्नल पाहिजे करा.
हम्म सिग्नल पाहिजे.
हां इथं मित्रांनो हे आमचे प्रकाश भाऊ, हे यांचा नारळ झाडावरून नारळ तोडण्याचा, म्हणजे नारळाचे झाड आहे ते, त्याच्यावरून नारळ तोडायचे शाळ आणि ते विकायचा धंदा यांचा.
हा. हा हा.
खूप चांगले माणसं आहे, <laughs> मेहनती माणसं आहे खूप,
काय करता?
<laughs> खूप मेहनती माणसं आहे ते. उंच उंच झाडावर जावं लागतं नारळाच्या, आणि तिथून ते झाडं तोडायचे, नारळ तोडायचे, तर खूप अवघड काम आहे ते. <laughs> हा आता हा येतोय तो शरणपुरी, शरणपूर पोलीस चौकी रोड, शरणपूर पोलीस चौकी सिग्नल.
हम्म.
पूर्वी इथं आहे ना ग्रीन व्ह्यू म्हणून हॉटेल होतं.
असं का?
सर्वात पहिलं हॉटेल नव्हते तेव्हा, सर्वात पहिलं हॉटेल ते होतं तेव्हा. लय जुनी गोष्ट आहे ती.
झाला बंद ते.
तर इथं खूप जुनं रा म्हणजे खूप गर्दी राहायची.
हां.
म्हणजे एवढंच का अमिताभ बच्चन सुद्धा इथं आलेलं आहे, मुक्कामी राहिलेलं आहे तिथं.
हो हो.
मग त्या काळात त्या काळात हॉटेलच नव्हते.
हा हा आहे. हे हॉटेल आहे ना, चांगलं हॉटेल आहे.
हा ते हा शरणपूर पोलीस चौकी जवळ ही चौकी आहे ना सिग्नल, त्याच्या बाजूला ते झाडं दिसताना तिथं ग्रीन व्ह्यू म्हणून हॉटेल होतं.
बरोबर आहे. हो हो. माहीत आहे ना, गेलोय ना आम्ही आम्ही कोळसा टाकत होतो पहिले.
हा हा राईट.
हा.
त्याच्यानंतर मग आता मग ते पंचवटी हॉटेल झालं, वकीलवाडीमध्ये पंचवटी हॉटेल झालं.
हम्म.
मग बाकीचे हॉटेल होत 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 मग भरपूर हॉटेल झाले. आता लागेल तेवढे हॉटेल आहे.
आता हॉटेल भरपूर आहे.
हा सिग्नल पडला. हे आला तर कॅनडा कॉर्नर एरिया. तर सिग्नल सुटलेलं ना बाबा, लाल पडला म्हणजे संपला विषय.
असं का?
काय होतं माहिती का, ऑनलाईन दंड येतो आम्हाला.
हम्म.
जर सिग्नल तोडला ना आपण, ऑनलाईन दंड येतो.
हम्म.
कॅमेरे बघा लावले सगळीकडं, सगळे कॅमेरे लावलेले राहतात.
हो.
गाडीचा नंबर येतो, त्या नंबरवरती लगेच आपल्याला मेसेज येतो.
कॅमेरा आहेत कॅमेरा.
त्याच्यामुळे त्याला सांभाळावं लागतं. ते असं ते चारण्याची मुर्गी बारण्याचा मसाला होऊन जातो. <laughs> आता हे कॉर्नरची जागा बघा, दो छोट्या छोट्या टपऱ्या होत्या बघा इथं.
हा होते ना.
आता हा छोट्या छोट्या टपऱ्या होत्या. तेव्हा कॉर्नरची जागा आहे, त्यामुळे जबरदस्त बिल्डिंग बनायला आता. चला गंगापूर नाका, सिग्नल पडला बघ लगेच, बरं झालं. पाऊस पडल्यानंतर आंबे कोणीही विचारत नाही. आता सीझन, आता कोणते फळं येतील आता?
हम्म.
आता कोणते फळं?
आता सरावण आंबा येतील ना.
हा हा का,
सरावण आंब. सरावण आंब परत सफरचंद.
आता सफरचंद चालू होतील नाही का?
आता सफरचंद.
स आता इथून पुढं सफरचंदचं सीझन, बरोबर आहे.
हम्म. सफरचंद.
हां सफरचंद चालू होतील.
तुमची डाळिंब.
हां हां सफरचंद डाळिंब बरोबर आहे.
डाळिंब डाळिंब.
आता इथून पुढं सीझन आहे ना.
हा तेच तेच.
हां म्हणजे जुलै ऑगस्ट युवराजमध्ये सफरचंद आणि डाळिंबाचा सीझन सुरू होईल, बरोबर आहे.
दुसरं काही नाही. हा बस. त्याच्या पुढं झाला का मग चिकू येईल नंतर. हा, दोन तीन महिन्याने.
हां हां त्याच्यानंतर चिक्कूचा, बरोबर.
हा. सीझनला सीझन लागत मग. ते नाही का मग ते खाते लोक नाही का ते.
हां
ते याच्या कुठे लय टाईम आहे बुवा.
हां आलं तुमचं घर. आयला गाडी तर लागेल इथं, जाईल का?
जाईल का नाही जाईल?
हां बघू ना.
जाईल जाईल.
हां हां नाही जाईल जाईल, काय वांधा नाही.
कुठून जाईल.
ही बाई फक्त मोटरसायकल आहे ना ही बाई, ही पहिली ती गाडा बघ, म्हणजे डायरेक्ट रिव्हर्स घेतो असं. चला तर आता इथं आलोय पण आता इथं माल उतरायचा आहे त्यांचा नारळांचा. बघा आता प्रकाश भाऊ नारळ उतरून राहिले आता. <laughs>
तर हे ठेव बाजूला.
प्रकाश भाऊ मुलगी काय तुमची?
हा,
बरं, किती मुलं तुम्हाला?
मला दोन मुलीच आहेत.
हां दोन्ही नाही चांगलं ना मुली, त्याच्यात काय आहे लाज, जाऊ मुलीच पा सर्वात भारी.
दोन मुलीच आहेत.
पोरांना काय करत्या, मोठे झाले का ते आई बाबाला देत्या काढून, जीव लावते त्या पुरीच. <laughs> का होत आहे बरोबर आहे की नाही? मग पुरी उलट चांगलं आहे, उलट तुम्ही भाग्यवान आहे दोन मुली तुम्हाला. चला आता खाली झालं का, निघूया आपण मग.
हे
आता आपली गाडी खाली झालेली आहे. प्रकाश भाऊ शेवटचं शाळे उतरत आहे. <laughs> तर मित्रांनो आता आपली गाडी नारळाची भरलेली गाडी होती ती आता खाली झालेली आहे आणि त्यामुळं आता आपण आपला हा व्हिडिओ इथंच संपवू. तर तुम्हाला जर आवडला असेल आजचा व्हिडिओ तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जर काही तुम्हाला चुकीचं वाटलं असेल तर नक्की कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा, कारण माझं नवीन नवीन चालू आहे व्हिडिओचं व्हिडिओ बनवणं, त्यामुळे चुका होऊ शकता. तर नक्की कमेंट बॉक्समध्ये काही चुका असल्या तर कळवा. चला ओके, बाय बाय.